नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत कढी आणि भजी याची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या काही नवीन रेसिपी असेल तर तुमच्यापर्यंत येत जातील. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे एक वाटी डाळीचं पीठ, ते मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते मिक्स करत आहे. तर तुम्ही हाताने मिक्स करू शकता, पण फक्त असं की त्याच्यामध्ये गठुळ्या वगैरे काही राहिलं नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित प्लेन असं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये मी आणखी थोडं पाणी घालून परत थोडंसं ते बॅटर थोडंसं पातळ केलेलं आहे. आता काय करायचं आहे, मी या ठिकाणी एक असं एक वाटीला थोडं आणखी वरती एवढं मोठं ते भांडं दिसतंय तेवढं भरून मी त्याच्यामध्ये दही घालत आहे. तुमच्याकडे ताक वगैरे असं तुम्ही ते घातलं तरी चालेल. मी दही थोडंसं फेटून घेतलेलं आहे, मग ते त्याच्यात घालत आहे. दही घातल्यानंतर ते परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला ही प्रोसेस करून ठेवायची आहे, जेणेकरून आपण फोडणी देऊ त्यावेळेस हे डायरेक्टली आपल्याला त्याच्यात टाकता येईल. तर तुम्ही बघू शकता माझं जे भांडं आहे त्यातलं जेवढं काही दही वगैरे होतं माझं दही ते मी सर्व त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केलं त्याच्यात गठुळ्या वगैरे काही राहत नाही आणि आपलं जे दही असतं ते पण तुम्ही जर थोडं फेटून घेतलं तर आपलं द जी कढी आहे ती खूप प्लेन आणि एकदम मस्त होते. त्याच्यामुळे तुम्ही दही जे असेल ते पूर्ण फेटून घ्या किंवा ताक जरी घेतलं तरी ताकाला काही फेटण्याची गरज नाही राहत, पण मग दही घेतलं तुम्ही ते फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मी थोडीशी किंचित हळद घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित परत एकदा मिक्स केलेलं आहे आणि वरतून थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं जे बॅटर आहे ते तयार आहे. आता आता कढीसाठी लागणार आहे मिरच्या, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर. तर मी ते सर्व व्यवस्थित मिरची कापून घेतलेली आहे, लसूणचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. त्यानंतर कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये चम दोन चमच तेल घातलेलं आहे. तेल ज्यावेळेस गरम होईल त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि त्यानंतर त्याच्यात घालायचे आहे आपण लसूण आणि मिरच्या ज्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या आपण त्या घालून फोडणी तयार करायची आहे. त्याच्यामध्ये घातलेले आहे थोडेसे जिरे आणि थोडंसं हिंग. तर हे सर्व घालून व्यवस्थित फोडणी आपली हे करायची. त्यात थोडी नॉर्मल कोथिंबीर पण घालायची आहे, त्याने कोथिंबीरचा फ्लेवर येतो आणि त्याच्यात थोडीशी नॉर्मल हळद घालायची आहे. आता कढीसाठी कढीपत्ता खूप म्हणजे आवश्यक असतो, जर माझ्याकडे नव्हता तर तुमच्या काय असेल कढीपत्ता आवर्जून घाला. तर पूर्ण फोडणी तयार झाल्यावर त्याच्यामध्ये मी जे बॅटर तयार करून ठेवलं होतं डाळीच्या पिठाचं आणि दह्याचं ते पूर्ण घालून व्यवस्थित हलवून घेत आहे. कंटिन्यू हलवत राहा जेणेकरून त्याच्या काही गठुळ्या वगैरे होणार नाही. खाली जे आपलं घट्ट घट्ट बॅटर राहिलं त्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते पण व्यवस्थित असं भांडं पूर्ण व्यवस्थित असं क्लीन करून ते पाणी पण आपण त्या फोडणीत घालून घेणार. तुम्ही बघू शकता सर्व अशी आपली ज जी फोडणी आहे त्यात ते घातल्यानंतर पूर्णपणे झालं, थोडं घट्ट वाटलं त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं गूळ घालणार आहे. तुमचं दही जर खूपच आंबट असेल थोडं जास्त गूळ घातला तरी चालेल, पण कमी आंबट असेल तर थोडा तरी गूळ घालायचा, त्याने चव छान लागते कढीची. त्याच्यावर नॉर्मल तरी गूळ त्याच्यामध्ये घालायचा आहे. आता मी काय करत आहे, आपली कढी जोपर्यंत उकळत आहे तोपर्यंत मी भजींचं पीठ कालवून घेणार आहे. त्यासाठी मी परत बाउलमध्ये पीठ घेतलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पीठ घेऊ शकता डाळीचं. त्याच्यामध्ये घातले आहे थोडी हळद, त्यानंतर जिरे, त्यानंतर ओवा जो आहे थोडासा कुस्करून घालायचा आहे, त्याचा स्वाद छान येतो. त्यानंतर त्याच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरतून. हे भजी एकदम साधे सिंपल असतं, त्याच्यामुळे याची म्हणजे त्याच्यात काही जास्त आपल्याला घालावं नाही लागत. एकदम साधे सिंपल असतं, चव पण खूप छान लागते आणि कढीतच घाय खा खायची असतं आपल्याला, त्याच्यानंतर एकदम साधीच करायची असतं. त्याच्यामुळे मी सर्व ते टाकून झाल्यावर मिक्स करून घेतलं ते पीठ आणि मग त्याच्यामध्ये पाणी घालून ते परत आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्याचं एकदम भजींसाठी लागेल तसं बॅटर मी तयार करून घेतलं. ते बघू शकता जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. तुम्हाला ज्याप्रमाणे बॅटरची भजी बनवता येतील त्याप्रमाणे तुम्ही त्याची कंट कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आपलं जे बॅटर तयार झालं आहे भजींचं, तुम्ही बघू शकता आपली कढी पण उकळली आणि तिला मस्त अशी तरी पण आलेली आहे. तर आता काय करायचं आहे, मी गॅसवर ना कढई तापत ठेवलेलं आहे तेल घालून आणि त्याच्यात आपण जे पीठ आहे त्याच्यात मी थोडं सोड्याकार घालून घेतला आहे. ज्यावेळेस करायचे त्याच वेळेस सोड्याकार घालायचा आहे. तर मी तो सोड्याकार घातलेला आहे, तेलही गरम झालेलं आहे. आता आपण भजी काढून घेऊन घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी गॅसवर जे कढई कढई तापत ठेवलेली त्याच्यामध्ये आता हळूहळू भजी टाकत आहे. तर भजी थोडी मोठी घातली तरी चालेल, कारण कढीमध्ये थोडी मोठी भजी छान लागतात, त्याच्यामुळे थोडीशी मोठीच घालायची आहे. तर व्यवस्थित असे मस्त असे आपली भजी जी आहे ते आपण ब्राऊन कमी गॅसवर ब्राऊन कलरमध्ये तळून घ्यायची आहे. एकदम साधे सिंपल भजी असतात ही, पण इतकी छान आणि टेस्टी लागतात, खूप मस्त लागतात कढीसोबत. मस्त क भजी अशी तोडून कढीत बुडून खायची तर एकदम एक नंबर लागतात. आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर कढी आणि भजी एकदम बेस्ट आहे, एकदम हलकं फुलकं जेवण आहे. त्याच्यामुळं तुम्ही नक्की कढी आणि भजी नक्की घरी करून बघा माझ्या पद्धतीने, खूप छान लागतं. आपली भजी जी आहे ती काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी प्लेट लावत आहे. तर आपली कढी तयार झाली, भजी पण झालेली आहे. तर मस्त भजी लावलेली आहे, त्याच्यासोबत आपला तांदूळ, पापड, पोळी आणि भात. तर असा हा मेनू आहे माझा आजचा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्हाला कढीची जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल किंवा तुम्ही घरी करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त अशी कढी भजी तुम्ही पण घरी करा मस्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कढी आणि भजी मस्त एन्जॉय करा. आणि सर्वात मेन म्हणजे कढीमध्ये भजी बुडवून खायचं खूप छान लागतं, नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.